महाराष्ट्रात भाजप, कॉंग्रेस, दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी काँग्रेस अशा प्रमुख पक्षांसोबतच मनसे, AIMIM, समाजवादी पक्ष, वंचित बहुजन आघाडी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, जनसुराज्य शक्ती असे छोटे मोठे मिळून तब्बल 391 पक्षांची नोंद आहे. या विधानसभा निवडणुकीत अपवाद वगळता छोट्या मोठ्या पक्षांना जनतेने नाकारलेलं दिसतंय. महाराष्ट्राचं राजकारण आता फक्त प्रमुख पक्षांच्याच हातात राहील का, हे आपण जाणून घेणार आहोत आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. नमस्कार, मी नीरज आणि तुम्ही पाहताय the politics. गेल्या काही निवडणुकांचे निकाल पाहिले तर असं लक्षात येतं की मतदारांनी अतिशय स्पष्ट कौल दिलेला आहे. मग तो कौल राष्ट्रीय पक्षांसाठी असू दे किंवा प्रादेशिक पक्षांसाठी. जी काही सरकारं वेगवेगळ्या राज्यांमध्ये सत्तेत आहेत त्यापैकी बोटावर मोजता येतील अशी सरकारं आघाडी किंवा युतीची आहेत. उदाहरण म्हणून आपल्याला बिहार राज्याकडे बघता येईल, तिथे भाजप आणि जनता दल युनियनचं सरकार आहे. असे काही अपवाद सोडले तर छत्तीसगड, राजस्थान, कर्नाटक या राज्यांमध्ये भाजप किंवा कॉंग्रेस स्वबळावर सत्तेत आहेत. यावरून असं दिसतं की मतदार हे स्पष्ट बहुमत देत आहेत. महाराष्ट्रातही असंच घडतंय. महायुतीला 235 जागा मिळालेल्या आहेत, त्यापैकी एकट्या भाजपला 132 जागा मिळाल्या आहेत. छोट्या मोठ्या पक्षांचे आणि अपक्ष मिळून भाजपकडे जवळपास 137 आमदारांचं समर्थन आहे. याशिवाय शिवसेनेला 57 आणि राष्ट्रवादीला 41 जागा मिळाल्या आहेत. महायुतीला एवढा मोठा कौल मिळाल्याने राज्यातील अनेक छोटे मोठे पक्ष आता जवळपास संपल्यात जमा आहेत का, असा प्रश्न पडण्यासारखी स्थिती आहे. उदाहरण म्हणून वंचित बहुजन आघाडी, MIM, प्रहार, स्वराज्य पक्ष, बहुजन विकास आघाडी, बसपा, मनसे अशा पक्षांची उदाहरणं अत्यंत बोलकी आहेत. वंचित बहुजन आघाडीबद्दल बोलायचं झालं तर 2019च्या लोकसभेला 8% तर विधानसभेला 6% मतं त्यांनी मिळवली होती. हा टक्का कमी कमी होत यावेळी त्यांना फक्त 2.35% मतं मिळाली आहेत. त्यानंतर मनसेला 2009च्या विधानसभेत 7% मतं मिळाली होती. त्यानंतर 2014 साली 3% तर 2019 साली 2% मतं मिळाली होती. पण 2024च्या निवडणुकीत त्यांना फक्त 1.5% मिळवता आली आहेत. शिवाय त्यांचा एकही आमदार देखील निवडून आलेला नाही. बहुजन विकास आघाडीची स्थिती देखील तशीच आहे. वसई विरार परिसरात ताकद असलेल्या या पक्षाचे 3 आमदार असायचे, पण यंदा एकही आमदार नाहीये. बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाचे गेल्या विधानसभेमध्ये 2 आमदार होते, पण यंदा एकही आमदार नाहीये. MIMने 2014 पासून राज्यात शिरकाव करण्याचा प्रयत्न केलाय, पण यंदा त्यांचाही फक्त एकच आमदार निवडून आलाय. त्यांच्या मतांच्या टक्केवारीत देखील 2% 0.86% पर्यंत घट झाली आहे. मायावतींचा बहुजन समाज पक्षही महाराष्ट्रातून हद्दपार होण्याच्या मार्गावर आहे. 2014 पर्यंत बसपाची विदर्भात ताकद होती. यावेळी त्यांना विधानसभेत 237 उमेदवार देऊन 1% मतं देखील मिळाली नाहीत. यावरून असं दिसून येतंय की मतदारांनी mahayuti आणि महाविकास आघाडी या दोनच उमेदवारांना अधिक पसंती दिली आहे. आता मतदारांनी छोटे पक्ष नाकारण्याचं प्रमुख कारण सांगितलं जातंय ते म्हणजे गेल्या 5 वर्षात महाराष्ट्रात घडलेलं राजकारण.
जेव्हा कोणत्याही एका पक्षाला बहुमत नसतं तेव्हा कोणीही कुठेही जाऊन सत्ता स्थापन करू शकतो, हे गेल्या 5 वर्षात दिसून आलेलं आहे. महाराष्ट्रातील जनतेने 2019 साली भाजप शिवसेना युतीला स्पष्ट कौल दिला होता, पण uddhav thackeray यांनी मुख्यमंत्री पदाच्या कारणावरून युती तोडली आणि ज्यांच्या विरोधात जनतेने कौल दिला होता त्यांच्यासोबत जाऊन सत्ता स्थापन केली. ajit pawar यांचं देखील तेच. कॉंग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीने युती विरोधात निवडणूक लढवली होती, पण ajit pawar थेट mahayuti मध्ये सहभागी झाले. या सगळ्या घडामोडींना छोट्या पक्षांनी देखील साथ दिली होती. त्यामुळे यावेळी निकाल देताना मतदारांनी एवढा स्पष्ट कौल दिलाय की मतदारांनी छोट्या मोठ्या पक्षांना गृहीतच धरलेलं नाहीये. आता छोटे पक्ष फक्त महाराष्ट्रात संपत चाललेले आहेत असं नाही. नुकत्याच हरियाणाच्या निवडणुका पार पडल्या, तिथेही छोट्या प्रादेशिक पक्षांना जनतेने साफ नाकारलेलं दिसतं. हरियाणातील जननायक जनता पक्ष आणि इंडियन नॅशनल लोकदल हे दोन प्रमुख पक्ष 2024च्या विधानसभेत जवळपास संपलेले आहेत. त्याआधी इंडियन नॅशनल लोकदलाचा हरियाणात मुख्यमंत्री होता, तर जननायक जनता पक्षाचा उपमुख्यमंत्री होता. पण विधानसभा निवडणुकीत मात्र भाजप आणि काँग्रेसलाच मतदारांनी पसंती दिल्याचं दिसून आलं. झारखंडच्या बाबतीत देखील तसंच. तिथल्या निवडणुकीत देखील AJSU या प्रादेशिक पक्षाची स्थिती देखील अशीच आहे. कधी काळी सत्तेची चावी हातात असलेल्या या प्रमुख प्रादेशिक पक्षाला झारखंड विधानसभा निवडणुकीत फक्त एकच जागा मिळाली आहे. यामुळे महाराष्ट्रात आणि देशात देखील छोट्या पक्षांची पिछेहाट होऊन तिथे राष्ट्रीय पक्ष किंवा प्रादेशिक पक्ष त्यांची जागा घेताना दिसून येत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात वंचित बहुजन आघाडी असो, मनसे असो, MIM, प्रहार, स्वराज्य पक्ष चांगली कामगिरी करतात की नष्ट होतात हे येणारा काळच सांगू शकेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला आवर्जून सांगा आणि अशीच माहिती दररोज मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका द पॉलिटिक्सला. धन्यवाद.